नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाणा वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य साबुदाणे घेतलेले आहे. 3 ते 4 तासांसाठी साबुदाणे मी भिजवून घेतलेले आहे. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. एक बटाटा घेतलेला आहे, उकडलेला बटाटा, मीठ, जिरे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची खूप तिखट आहे ती, म्हणून मी एकच घेतलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी बटाटा किसून घेणार आहे. तुम्ही बटाटा हाताने देखील कुस्करून घेऊ शकता, पण मी किसून घेतलेला आहे. किसून घेतल्यामुळे यामध्ये गाठी राहत नाही. हे पहा, मी बटाटा किसून घेतलेला आहे पूर्ण. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. जिरे, तुम्ही जर जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. हिरवी मिरची, मीठ चवीनुसार. आता हे मिश्रण आपण सर्व मिक्स करून घेऊया.
What is any life if not a dream of peace, a dream of
सर्व हे आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे.
a dream of hearing someone say these words?
सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, सर्व मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता मी थोडा हाताला तेल लावून यांना आपण पाहिजे तसा आकार देऊन वडे तयार करून घेऊ शकतो. आता मी यांना असा लांब आकार देणार आहे.
And they really, truly mean
normal वडे तर आपण खातोच, पण अशा प्रकारे जर तुम्ही बनवलं तर ते खायला पण छान लागतात आणि लहान मुलांना देखील आवडतात. अशा पद्धतीने मी आकार देऊन घेणार आहे. हे पहा, आता मी परत दुसरा करून तुम्हाला दाखवणार आहे. थोडं हाताला तेल लावूनच हा आकार आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार याला देऊ शकता. हे पहा, मी सर्व बनवून घेतलेले आहे. मी गोल आकाराचे देखील बनवलेले आहे. आता आपण यांना तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी आता यांना तेलामध्ये टाकून घेणार आहे. सर्व मी आता टाकलेले आहे. आता हे आपल्याला मीडियम आचेवर तळून घ्यायचे आहे. गॅस जास्त फास्ट नाही करायचा आहे आपल्याला. जास्त जर फास्ट गॅस केला तुम्ही तर वरचं जळून जाईल आणि मध्ये कच्चं राहील. तेलामध्ये किती बबल्स आले आहेत. बबल्स कमी झाल्यावर आपल्याला यांना पलटवायचे आहे. 5 मिनिटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी 5 मिनिटांनंतर यांना पलटवून घेणार आहे. जास्त आपल्याला यांना हलवायचं देखील नाही आहे, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. हे पहा, आता मी यांना पलटवून घेतलेले आहे.
And what is any life if not
परत आपल्याला दुसऱ्या साईडून
a dream of peace,
यांना
achievement?
5 मिनिटं पलटून घ्यायचे आहे.
Someone say these words.
I can really, truly.
तुम्ही यांना मीडियम आचेवर जर तळणार तर हे छान कुरकुरीत होतील. छान आपल्याला लालसर रंग येईपर्यंत यांना तळून घ्यायचे आहे. हे पहा किती छान रंग आलेला आहे. अजून मी 5 मिनिटं यांना ठेवणार आहे
Really, truly.
Gas कमी करून. पहा, जवळजवळ मला यांना 15 मिनिटं लागलेले आहेत तळण्यासाठी. छान हे तळल्या गेलेले आहे. तुम्ही बघू शकता यांना अजिबात तेल राहिलेलं नाही. सर्व मी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान तळल्या गेलेले आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.